वरतीही बोला मुख्यमंत्र्यांच्या आधी मेन तर मार्ग लागून फक्त तुम्ही शांत सगळ्यांनी बसा इकडं काय रस्ता फेस्ता आणायचं काही काम नाही ना नाय त्यांना दहा वर्ष बसले तरी काय टेन्शन नाही पोलिसांना पहिले का ना म्हणजे तुम्हाला इथून नेलं का तिकडून अच्छा मी तरी आले आलं बोल इथं पटाकला तुम्ही कसं नेलो इकडं तर सेंटरची कंपनी असले तुमच्या काय इकडं नदी आहे नदीच पाणी असतच का दिसत त्यात होम ओंगण असले दिसतय कामच व्हायचं आपण वाट बघू शांत बस काय करताय तोंडाला तोंड कस आहे तोंडालाय सोड आहे बाबा ते सोड काय आहेच करायचं नाही शांत राहायचं बघू काय होईल कसलं टेन्शन नाही घ्यायचं काय नाही काय नाही फ्रेस राहायचं का चाक पुस्तक वाचायचं तुम्हाला काय करायचं पुस्तक वाचाय बघू आपण आम्ही आहेत ना लढायला काहीतरी मार्ग निघाला असं वाटतं शांत राह सगळ्यांनी आणि त्या फुलवरचे पुट्टी फुलवर बघायला आलेले विद्यार्थी ખાલી વર કસ નો ચાલ આ તો થોડા વેસ શાંત બસ બહુ કાંઈ તુલા કુના नाही तर कडीला लवत आता आपण बस नगमल्यावर काय तुम्ही हवा या, हुआ या हुआ यार, तुम्ही खाली बसा बस तुम्ही व्यासपीठावरच लय बडबड करता यर तुम्ही व्यासपीठावर खाली द्या हवा येत नाही थोडी सुद्धा स्टेज स्टेजवरची गर्दी थोडी कमी करा किंवा खाली बसून घ्या सगळे दादा आपल्यासाठी आले दादांना त्रास होणार नाही याची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची कृपया स्टेजवर गर्दी करू नका आणि समोरच्याही शांत बसा थोडा समोरची गर्दी थोडी पत्रकारांच्या शिवाय जे बाकीचे उभे आहेत त्यांना नम्र विनंती आहे खाली बसून घ्या बाप्पा देऊरा म्हणं